SM news Marathi, सकारात्मक पारदर्शी पत्रकारिता. लिंगनूर तालुका मिरज येथील अनुश्री शिवलिंग स्वामी वय 19 हिची नुकतीच महाराष्ट्र क्रिकेट संघात खेळाडू म्हणून निवड करण्यात आली आहे. याबाबतची अधिकृत घोषणा करण्यात आली असून 5 जानेवारीपासून सुरू होणाऱ्या रायपूर छत्तीसगड येथील 23 वर्षाखालील संघामध्ये ती खेळणार आहे. लिंगनूरसारख्या अत्यंत लहानशा गावातून क्रिकेटमध्ये करिअर करणाऱ्या अनुश्री स्वामीची महाराष्ट्र क्रिकेट संघातील ही धडक येणाऱ्या काळात भारतीय महिला क्रिकेट संघापर्यंत पोहोचवण्यास नक्कीच मदतगार ठरणार आहे. अनुश्री सध्या सलगरे येथील BS Patil विद्यालय व कनिष्ठ महाविद्यालयाची विद्यार्थिनी आहे. ती सध्या राकेश उबाळे क्रिकेट अकॅडमी येथे तसेच अंबाजोगाई क्रिकेट अकॅडमी येथे सराव करीत आहे. पुणे येथे झालेल्या 23 वर्षाखालील महिलांच्या क्रिकेट निवड चाचणी स्पर्धेत सर्वोत्तम कामगिरीच्या जोरावर तिची महाराष्ट्राच्या क्रिकेट संघात निवड झाली आहे. अनुश्री ही उत्कृष्ट फलंदाज तसेच मध्यमगती गोलंदाज असून तिला लहानपणापासूनच क्रिकेटची आवड निर्माण झाली. अनुश्रीला तिचे प्रशिक्षक राकेश उबाळे, अंबाजोगाईचे प्रशिक्षक मोहित परमार, माही परमार, बीड जिल्हा क्रिकेट असोसिएशनचे अध्यक्ष डॉक्टर भारत भूषण क्षीरसागर तसेच BS Patil विद्यालय कनिष्ठ महाविद्यालय शिक्षण संस्थेचे अध्यक्ष त्यागराज पाटील, उपाध्यक्ष, सर्व संचालक, मुख्याध्यापक शंकर स्वामी, सर्व शिक्षक यांचे मोलाचे मार्गदर्शन लाभले आहे.
नमस्कार. माझी मुलगी अनुश्री ही महाराष्ट्र राज्य 23 वर्षाखालील महिला क्रिकेट संघात तिची निवड झाली आणि खरं तर मलाच मुळात क्रिकेटची आवड असल्यामुळं मी माझ्या मुलाला क्रिकेटर करायचं म्हणून त्याला राकेश उबाळे क्रिकेट अकॅडमी सांगली येथे त्याला पाठवत होतो. पण त्याचं बघत बघत अनुश्री ही क्रिकेट खेळायला सुरुवात झाली. ती पण राकेश उबाळे यांच्याच मार्गदर्शनाखाली आत्तापर्यंत प्रॅक्टिस करते, सांगलीतच प्रॅक्टिस करते. आणि त्याच्यानंतर अंबेजोगाई इथं मोहित परमार, माही परमार यांच्या मार्गदर्शनाखाली तिनं प्रशिक्षण घेतलेलं आहे. ती लवकृष्णा व्हॅली स्कूल कुपवाड इथं प्राथमिक शिक्षण तिचं झालं. त्याच्यानंतर सध्या ती BS Patil विद्यालय सलगरे येथे 12वी सायन्सला ती शिकते आहे. तिला क्रिकेटमध्ये वेस्ट इंडिजचे माजी कर्णधार अल्विन कालीचरण, त्याच्यानंतर झिम्बाब्वेचे कर्णधार चिगुंबरा, त्याच्यानंतर माजी भारतीय खेळाडू सुरू नायक, रणजीपटू विनायक सावंत अशा अनेक माजी कसोटीपटू विनोद कांबळी यांचं वेळोवेळी मार्गदर्शन लाभलेलं आहे. तिनं इंटर डिस्ट्रिक्टच्या इन्व्हिटेशन मॅचेसमध्ये केलेल्या भरीव कामगिरीच्या जोरावर तिची 23 वर्षाखालील महिला संघात निवड झालेली आहे.
हो, बरोबर.
त्याचबरोबर ऑस्ट्रेलियाच्या माजी ऑस्ट्रेलियाची कर्णधार एलिसा हिली यांनी देखील सराव सत्रादरम्यान तिचं कौतुक केलेलं आहे. झिम्बाब्वेच्याही केलिस लेव्हेंडो तसेच त्यांच्या संघातील खेळाडूंनीही, महिला खेळाडूंनीही तिचं कौतुक केलेलं आहे. आता 5 जानेवारीपासून राज्य संघाकडून ती रायपूर, छत्तीसगड येथे सामने खेळणार आहे.
या ठिकाणी.
आम्हाला तसेच आमच्या सर्व लिंगनूरवासियांना या गोष्टीचा अभिमान आहे.